मी 23 वर्षांची होते आणि नुकतीच एका नव्या ऑफिसमध्ये रुजू झाले होते. माझं मन स्वप्नांनी आणि उत्साहाने भरलेलं होतं. ऑफिसमधील कामात रमून गेले असतानाच माझ्या आयुष्यात विजयची एंट्री झाली. तो दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये काम करत होता आणि माझ्याच वयाचा होता. तो दिसायला साधा पण आकर्षक होता. त्याचे डोळे खूप बोलके होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक निरागस हसू असायचं. तो नेहमी फॉर्मल कपड्यात असायचा आणि खूप शिस्तबद्ध दिसायचा. सुरुवातीला आमची ओळख फक्त कामापुरतीच होती, पण एक दिवस त्याने मला फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मी ती स्वीकारली आणि मग हळूहळू आमचं बोलणं सुरू झालं. सुरुवातीला आमचे मेसेजेस फक्त कामाबद्दल असायचे, पण हळूहळू ते वैयक्तिक गप्पांमध्ये बदलले. तो मला रोज सकाळी गुड मॉर्निंग आणि रात्री झोपण्यापूर्वी गुड नाईटचा मेसेज करायचा. त्याच्या प्रत्येक मेसेजमध्ये एक वेगळीच आपुलकी होती. काही महिन्यांनी आमच्यातील मैत्री खूप घट्ट झाली. त्याने मला छोटे छोटे गिफ्ट्स द्यायला सुरुवात केली. कधी चॉकलेट, कधी फुलं, तर कधी एक सुंदर पेन. त्याच्या या छोट्या छोट्या गोष्टी माझ्या मनात घर करू लागल्या. मला त्याची काळजी वाटू लागली आणि त्याच्याशी बोलल्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नव्हता. एक दिवस त्याने मला ऑफिसनंतर भेटायला बोलावले. आम्ही जवळच्या मॅकडोनाल्डमध्ये भेटलो. तो दिवस माझ्यासाठी खूप खास होता. आम्ही कामाव्यतिरिक्त अनेक गोष्टींबद्दल बोललो. त्याच्या स्वभावातील साधेपणा आणि प्रामाणिकपणा मला खूप भावला. त्या दिवशी मला समजले की आमच्यात फक्त मैत्री नाही, तर त्यापेक्षाही काहीतरी जास्त आहे. त्या भेटीनंतर आमच्यातील नातं अधिकच फुललं. मग एकदा शनिवारी त्याने मला सिनेमाला जाण्याचं आमंत्रण दिलं. त्याने सकाळच्या शोचं तिकीट बुक केलं होतं. ठरल्याप्रमाणे आम्ही थिएटरबाहेर भेटलो. त्या दिवशी मी त्याला पहिल्यांदा फॉर्मल कपड्यांव्यतिरिक्त जीन्स आणि टी-शर्टमध्ये पाहिलं. तो खूपच आकर्षक दिसत होता. मी एका हिरव्या रंगाचा टॉप आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. तिकीट घेऊन आम्ही लिफ्टकडे गेलो. लिफ्टमध्ये खूप गर्दी होती. आम्ही आत गेलो आणि मागे कोप्यात उभे राहिलो. हळूहळू गर्दी वाढत गेली आणि मी विजच्या अगदी जवळ आले. त्याच्या छातीचा माझ्या पाठीला हलका स्पर्श होत होता.
लिफ्टवर जात असताना गर्दीमुळे मी त्याच्या आणखी जवळ आले. त्याच्या श्वासाचा मंद वास माझ्या डोक्यात फिरत होता आणि माझ्या मनात एक वेगळीच हुरहुर निर्माण झाली. सिनेमा सुरू झाला. हॉलमध्ये शांतता आणि अंधार होता. काही वेळातच विजने हळूच त्याचा हात माझ्या मांडीवर ठेवला. त्याच्या स्पर्शाने माझ्या अंगातून एक वेगळीच लहर उमटली. मी थोडी अस्वस्थ झाले, पण काहीच बोलले नाही. त्याने हळूच हात वर खाली फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शात एक प्रकारची आपुलकी होती. माझ्या मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही होत्या. मी त्याच्याकडे पाहिलं. त्याने माझ्याकडे बघून हळूच हसले. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच भाव होता. त्याने हळूच माझा हात पकडला. त्याच्या हाताच्या उबेने मला खूप सुरक्षित वाटलं. त्याने माझा हात त्याच्या छातीवर ठेवला आणि त्याच्या हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. त्याने हळूच माझा हात पकडून मला जवळ ओढले आणि माझ्या ओठांवर एक हलके चुंबन घेतले. ते चुंबन फक्त ओठांचे नव्हते, तर ते भावनांचे चुंबन होते. आम्ही दोघेही एकमेकात हरवून गेलो. तो क्षण आमच्यासाठी अविस्मरणीय होता. अंधारामुळे कोणीही आम्हाला बघत नव्हते, त्यामुळे आम्ही दोघेही मोकळेपणाने एकमेकांच्या जवळ आलो. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मला जवळ घेतले. त्याने माझ्या केसांमध्ये बोटे फिरवली आणि हळू आवाजात म्हणाला, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. त्याचे शब्द ऐकून माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मी त्याला घट्ट मिठी मारली. सिनेमा कधी संपला कळलंच नाही. बाहेर आल्यावर आम्ही बराच वेळ एकमेकांकडे बघत राहिलो. त्या दिवसापासून आमच्या नात्याला एक वेगळीच दिशा मिळाली. प्रेमाची एक रात्र. सिनेमा नंतर आमचे प्रेम आणखीनच फुलले. आम्ही रोज भेटू लागलो, एकमेकांसोबत वेळ घालवू लागलो. प्रत्येक भेटीत आमचं नातं अधिक घट्ट होत होतं. एके दिवशी त्याने मला त्याच्या घरी बोलावलं. त्याचे आईवडील बाहेरगावी गेले होते आणि तो एकटाच होता. माझ्या मनात थोडी धाकधूक होती, पण त्याच्यावरील विश्वासामुळे मी त्याच्या घरी गेले. मी त्याच्या घरी पोहोचले. त्याने दार उघडले आणि मला आत घेतले. घर खूप सुंदर आणि शांत होते. त्याने माझ्यासाठी कॉफी बनवली. आम्ही सोफ्यावर बसून बोलू लागलो. बोलता बोलता कधी रात्र झाली कळलेच नाही. बाहेर पाऊस सुरू झाला. हलका हलका पाऊस पडत होता आणि थंड वाऱ्याची झुळूक खिडकीतून आत येत होती. वातावरणात एक वेगळीच जादू होती. आम्ही दोघेही शांत झालो.
फक्त पावसाचा आवाज आणि आमच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. त्याने हळूच माझा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती. त्याने माझ्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाला, आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही. त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी असलेले प्रेम स्पष्ट दिसत होते. त्याने मला हळूच जवळ ओढले आणि माझ्या कपाळावर एक चुंबन घेतले. त्या चुंबनातून त्याने त्याच्या मनातील सर्व भावना व्यक्त केल्या. मग तो माझ्या गालावरून हात फिरवत माझ्या ओठांपर्यंत आला. त्याने हळूच माझ्या ओठांवर चुंबन घेतले. ते चुंबन खूप हळूवार आणि प्रेमळ होते. त्यात कोणतीही घाई नव्हती. आम्ही दोघेही एकमेकात हरवून गेलो. मग त्याने मला उचलून घेतले आणि आम्ही त्याच्या बेडरूममध्ये आलो. त्याने मला बेडवर हळूच झोपवले आणि माझ्या केसांवरून हात फिरवला. त्याने माझ्या चेहऱ्यावरील केस बाजूला केले आणि माझ्या डोळ्यात बघत राहिला. त्याच्या डोळ्यात फक्त माझ्यासाठी प्रेम होते. तो माझ्या जवळ आला आणि माझ्या ओठांवर पुन्हा चुंबन घेतले. यावेळी चुंबन अधिक उत्कट होते. त्यानंतर त्याने माझा टॉप काढला. त्याने माझ्याकडे पाहिले. त्याचे डोळे माझ्याकडे प्रेमाने बघत होते. त्याने माझ्या शरीरावर एक हलके चुंबन घेतले आणि म्हणाला, तू खूप सुंदर आहेस. त्याच्या बोलण्याने मला खूप आनंद झाला. त्याने हळूहळू माझे कपडे काढले आणि माझे शरीर त्याच्या स्पर्शासाठी मोकळे झाले. त्याने माझ्या शरीरावरून हात फिरवला. त्याचा प्रत्येक स्पर्श खूप हळूवार आणि प्रेमळ होता. त्याने माझ्या ओठांवर, मानेवर, खांद्यावर चुंबने घेतली. त्याचा प्रत्येक स्पर्श माझ्या अंगावर रोमांच निर्माण करत होता. त्याने माझ्या कानात हळूच म्हटले, आजची रात्र फक्त आपल्या दोघांची आहे. त्यानंतर आम्ही एकमेकांमध्ये पूर्णपणे हरवून गेलो. आमचं प्रेम फक्त शारीरिक नव्हतं, तर ते आत्म्याचं मिलन होतं. आम्ही एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांच्या भावनांचा आदर केला. त्या रात्री आम्ही फक्त शरीर नाही, तर मन आणि आत्म्यानेही एक झालो. ती रात्र आमच्यासाठी अविस्मरणीय होती. सकाळी आम्ही उठलो तेव्हा आमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता होती. आम्ही एकमेकांना मिठी मारली आणि एकमेकांच्या डोळ्यात बघत राहिलो. त्या रात्री आम्ही फक्त प्रेमच नाही, तर आयुष्यभर सोबत राहण्याचं वचनही दिलं.
ती रात्र आमच्या प्रेमकथेतील सर्वात सुंदर अध्याय ठरली. आमचं लग्न झालं आणि आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. लग्नानंतर आम्ही आमच्या मधुचंद्रासाठी हनीमून काश्मीरला जायचं ठरवलं. काश्मीरला पृथ्वीवरील स्वर्ग का म्हणतात याचा अनुभव आम्हाला तिथे गेल्यावर आला. सर्वत्र बर्फाच्छादित डोंगर, शांत आणि सुंदर नद्या आणि थंडगार हवा. असं निसर्गरम्य वातावरण बघून माझं मन मोहून गेलं. आम्ही श्रीनगरमधील एका हॉटेलमध्ये थांबलो होतो, जिथून नद्यांचं आणि बर्फाच्या शिखरांचं सुंदर दृश्य दिसत होतं. हॉटेलच्या रूममध्ये एक मोठी काचेची खिडकी होती, जिथून बाहेरचं विहंगम दृश्य बघायला मिळत होतं. पहिल्याच रात्री बाहेर हलका हिमवर्षाव, स्नोफॉल सुरू झाला. वातावरण खूपच रोमंटिक झालं होतं. आम्ही दोघेही बाल्कनीमध्ये आलो आणि एकमेकांच्या हातात हात घालून उभे राहिलो. थंड वाऱ्याची झुळूक आमच्या चेहऱ्याला स्पर्श करत होती आणि विजने मला त्याच्या जवळ ओढलं. त्याने माझ्या खांद्याभोवती हात टाकला आणि मला घट्ट मिठी मारली. बघ ना, किती सुंदर आहे हे सगळं, तो माझ्या केसांवरून हात फिरवत हळू आवाजात म्हणाला. मी त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि त्याच्या हृदयाचे ठोके ऐकत राहिले. त्या क्षणी मला जगातील सर्वात सुरक्षित आणि आनंदी व्यक्ती असल्याचा अनुभव येत होता. हॉटेलच्या रूममध्ये परत आल्यावर त्याने मला त्याच्या मिठीत घेतलं. बाहेर पांढऱ्या शुभ्र बर्फाची चादर पसरली होती आणि आत आमच्या प्रेमाची ऊब होती. त्याने मला बेडवर बसवलं आणि माझ्या चेहऱ्यावरील केस बाजूला केले. त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी असलेलं प्रेम स्पष्ट दिसत होतं. त्याने माझ्या हातावर हळूच चुंबन घेतलं आणि मला म्हणाला, आपलं आयुष्य किती सुंदर आहे ना. तू माझ्या आयुष्यात आलीस आणि सगळं बदलून गेलं. मी त्याला बिलगले आणि त्याच्या ओठांवर एक हलके चुंबन घेतले. त्यानंतर त्याने माझा हात हातात घेतला आणि माझ्या पाठीवर हात फिरवत तो माझ्या जवळ आला. त्याने मला त्याच्या मिठीत घेतले आणि माझ्या ओठांवर एक उत्कट चुंबन घेतले. बाहेरचा गारवा आणि आतली ऊब या दोन्ही गोष्टींनी वातावरण अधिकच उत्तेजित झालं होतं. त्याने माझ्या कानात हळूच म्हटले, आजची रात्र फक्त आपल्या दोघांची आहे आणि हे सुंदर वातावरण आपल्या प्रेमासाठीच बनलं आहे. आम्ही दोघेही एकमेकात हरवून गेलो. त्याने मला हळूच उचलले आणि बेडवर झोपवले. त्याने माझ्याकडे प्रेमाने बघत माझे कपडे काढले. प्रत्येक स्पर्शात प्रेम, आदर आणि आपुलकी होती. त्याने माझ्या कपाळावर, डोळ्यांवर आणि गालांवर चुंबने घेतली. त्यानंतर त्याने माझ्या ओठांवर पुन्हा चुंबन घेतलं.
त्या रात्री बाहेर बर्फ पडत होता आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात न्हावून निघालो. प्रत्येक क्षण अविस्मरणीय होता. तो माझ्यासोबत प्रत्येक क्षणी होता, माझ्या भावनांचा आदर करत होता. आमचं प्रेम फक्त शरीराचं नव्हतं, तर ते आत्म्याचं मिलन होतं. सकाळी जेव्हा मी उठले, तेव्हा सूर्यप्रकाश खिडकीतून आत येत होता. विजय माझ्या बाजूला शांत झोपला होता. त्याचा चेहरा बघून माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. मी त्याला हलकेच मिठी मारली. त्या मधुचंद्राच्या काळात आम्ही दोघेही एकमेकांच्या अधिक जवळ आलो. आम्ही शिकारा राईड केली, बर्फाच्या शिखरांवर फिरलो आणि एकमेकांशी खूप गप्पा मारल्या. प्रत्येक क्षणात आमचं नातं अधिक घट्ट होत होतं. काश्मीरमधील तो मधुचंद्र आमच्या प्रेमकथेतील एक सोनेरी पान ठरला. तो फक्त एक प्रवास नव्हता, तर आमच्या प्रेमाच्या नव्या प्रवासाची सुंदर सुरुवात होती. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.